सुंदर दिसावं किंवा छान स्किन असावी असं कुणाला वाटत नाही, प्रत्येकाला वाटतं. पण आता वेळ कुणाकडे आहे? पार्लरमध्ये जायचं, पार्लरमध्ये असणारी गर्दी बघून नकोसं वाटतं. पार्लरमधून आपला नंबर येणार कधी, त्याच्यानंतर आपण घरची कामं कधी करणार, त्याच्यामुळे जाऊ दे करून आपण या गोष्टी सोडून देत असतो. पण आज मी तुम्हाला घरच्या घरी Cleanup कसं करायचं हे दाखवणार आहे. Cleanup तुम्ही 15 दिवसातून एकदा आरामात घरी करू शकता, तेही अगदी अफोर्डेबल प्राईसमध्ये. हो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आले असे काही प्रोडक्ट जे अगदी 10 ते 15 रुपयामध्ये मेडिकलमध्ये मिळतात, म्हणजे कुठल्याही दुकानात तुम्ही घेऊ शकता आणि त्याने इतकी छान तुमची स्किन होऊन जाईल, ग्लोईंग आणि सुंदर तेजस्वी अशी स्किन तुमची होऊन जाईल. तसेच तुमचे डेड स्किन रिमूव्ह होऊन जातील, black heads white heads remove होऊन जातील आणि छान स्किन तुमच्यासमोर येईल, नितळ अशी स्किन तुमची होऊन जाईल. तर बेसिकली Cleanup म्हणजे काय असतं? Cleanup म्हणजे दर काही दिवसांनी आपल्या स्किनवरती डेड स्किन आणि ब्लॅकहेड्स तयार होतात. तर क्लीनअपमध्ये डेड स्किन आणि ब्लॅकहेड्स रिमूव्ह करण्याचं काम होतं. फेशियलमध्ये एक्स्ट्रा 2 स्टेप असतात, ज्याच्यामध्ये तुम्हाला क्रीम आणि जेल यांचा मसाज एक्स्ट्रा असतो, पण क्लीनअपमध्ये ते नसतं. तर क्लीनअपमध्ये फक्त तुमचा फेस क्लीन होतो, ज्याच्यामुळे तुमची डेड स्किन रिमूव्ह होते, ब्लॅकहेड्स व्हाईटहेड्स रिमूव्ह होतात आणि स्किन सूदिंग तुम्हाला मिळते. खूप तेजस्वी आणि टवटवीत चेहरा दिसायला लागतो. हे तुम्ही दर 15 दिवसांनी जर केलं, महिन्यातून 2 वेळा, तर स्किनवरती अप्रतिम असा ग्लो येतो. तर याच प्रोडक्टला घेऊन आपण आजचा व्हिडिओ आपण सुरू करूया. नमस्कार, माझं नाव आहे योगिता काकडे आणि आपला हा शो आहे ज्याचं नाव आहे yogitakakade07. याच्यामध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्हाला तर माहिती आहे की आपण या शोमध्ये ब्युटी, लाईफस्टाईल आणि फॅशन याच्यावरती चर्चा करत असतो. आज तर आपण क्लीनअपवरतीच चर्चा करणार आहोत आणि या छान प्रोडक्टवरती कसा रिझल्ट येतो ते बघूया. प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि लाईक आणि शेअर करायला विसरू नका. सबस्क्राईबही करा आणि तिकडची जी बेल आयकन आहे ती दाबायला विसरू नका. तर चला सुरू करूया आपल्या या व्हिडिओला. Cleanup सुरू करण्याआधी आपले केस आपण प्लीज टाय करून घ्या. तुमच्याकडे जर हेअरबँड असेल तर हेअरबँडही लावून घ्या, जेणेकरून तुमचे जे बेबी हेअर्स असतात ते जास्त येणार नाही समोर. क्लीनअपमध्ये सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट आहे क्लिन्झिंग. क्लिन्झिंगसाठी तुम्ही तुमचा फेवरेट कोणताही फेसवॉश वापरा आणि त्याला छानपैकी फेस क्लीन करून घ्या, कारण जर तुमच्या चेहऱ्यावरती डस्ट असेल तर आपण जे पुढचे प्रोडक्ट वापरणार आहोत त्याचे रिझल्ट चांगले येणार नाही. त्याच्यामुळे फेसवॉश किंवा क्लिन्झिंग चांगलं झालं पाहिजे. छान मसाज करून फेस क्लीन करून वॉश करून घ्या.
सेकंड स्टेप आहे आपलं स्क्रबिंग. स्क्रबिंगसाठी मी हिमालयाचं नीम स्क्रब वापरलं आहे, जे तुम्हाला अगदी 15 रुपयाला मेडिकलमध्ये मिळून जाईल. तुमच्या हिशोबाने तुम्ही थोडंफार घ्या हे प्रोडक्ट आणि पूर्ण डॉट डॉट करून पूर्ण फेसवरती अप्लाय करून घ्या. स्प्रेड करा. स्प्रेड करून झाल्यानंतर मसाज स्टार्ट करा. मसाज स्टार्ट करण्याआधी जर तुमच्याकडे अशी स्प्रे बॉटल असेल तर त्या स्प्रे बॉटलचा उपयोग करून चेहऱ्यावरती पाणी स्प्रे करून घ्या. स्प्रे बॉटल यूज केल्याने एक्स्ट्राचं पाणी वाया जात नाही. जे जर तुम्ही मग किंवा बाऊलचा वापर केला तर ते पाणी वेस्ट जातं. तर असं पाणी घेऊन जरा मसाज स्टार्ट केला तर आपला हात फेसवरती खूप छान प्रकारे फिरतो आणि मसाज करायला इझी होतं. मसाज करताना पूर्ण चेहऱ्याला व नेकलाही विसरायचं नाही. माउथ अराउंड, चीनच्या इथे जिथे व्हाईट हेड्स खूप असतात, माउथच्या इथे आपला काळपटपणा लवकर होतो. आपल्या फेसवरची डेड स्किन छान तुम्ही अशी मसाज करत काढून घ्या. जसं पाणी लागेल तसं पाणी तुम्ही स्प्रे करून घ्या आणि छानपैकी मसाज करत राहा. आपल्या चेहऱ्यावरील ऑइल आणि डेड स्किन रिमूव्ह करण्याचं काम हे स्क्रब खूप छान प्रकारे करत असतं. डेड स्किन रिमूव्ह झाल्यामुळे चेहरा आपला खूप छान ग्लोई व तेजस्वी दिसू लागतो. त्याच्यामुळे स्क्रबिंग 15 दिवसातून तुम्ही करू शकता. याच स्टेप तुम्ही दोनदा करू शकता. स्क्रबिंगनंतर असे मार्केटमध्ये टूल्स मिळतात ज्याने ब्लॅकहेड्स आणि व्हाईटहेड्स रिमूव्ह होतात, पण आपण यावेळेला ही चारकोलची ब्लॅकहेड्स आणि व्हाईटहेड्स रिमूव्हरची स्टिक वापरणार आहोत, जी मार्केटमध्ये इझिली मिळून जाते. व्यवस्थित काढून घ्या आणि नोजवरती अशी प्रेस करून चिटकवून टाका. थोडंसं प्रेशर द्या म्हणजे ती छानपैकी चिटकून जाईल आणि ब्लॅकहेड्स व्हाईटहेड्स रिमूव्ह व्हायला खूप छान मदत होईल. 15 मिनटं ठेवून द्या आणि नंतर हिला रिमूव्ह करून टाका. माझं क्लीनअप आणि फेशियल नेहमी असतं, त्याच्यामुळे माझे ब्लॅकहेड्स तर नाहीच आहेत, थोडेफार व्हाईटहेड्स आहेत. आता आपली फोर्थ स्टेप चालू आहे, ती म्हणजे मास्क. मी फेस मास्क वेगळा वापरला नाही, तर हा पील ऑफ मास्क वापरला आहे यावेळेला, ज्याने तुमचा ब्लॅकहेड्स, व्हाईटहेड्स आणि डेड स्किन डबल रिमूव्ह होऊन जाईल आणि ह्याचा रिझल्ट खूप छान आहे. व्यवस्थित लावून घ्या. लावताना तुमचे केस प्लीज व्यवस्थित बांधून घ्या, नाहीतर ते मास्कला चिटकून जातील व केस तुटू शकतात. लावताना असं अप्पर डायरेक्शनला लावून घ्या.
फॉरहेडच्या इकडचेही केस सोडून आणि आयब्रोजपासून थोडंसं लांब करून असं पूर्ण फेसला मास्क व्यवस्थित लावून घ्या. कुठेही जाड किंवा पातळ असं लावू नका, नाहीतर फेस मास्क कुठे सुकेल आणि कुठे तसाच ओलाच राहील. छान मास्क सुकवून द्या, सुकायला वेळ लागतो. पूर्ण मास्क सुकल्यानंतर थोडं जरी तुम्ही प्रेशर दिलं ना तर तो मास्क सहज निघून जातो. मी बघा थोडंसंच फक्त मास्कसाठी अप्लाय हे केलं, लिप्स दाबले आणि मास्क पूर्णपणे निघून गेला आहे. पूर्ण मास्क काढून घ्या आणि जर थोडाफार काही राहिला असेल तर ते पाण्याने वॉश करून टाका. वॉश झाल्यानंतर तुम्ही बघू शकता की तुमचा चेहरा किती छान आणि एक टोन वाईट दिसू लागलेला असेल. पूर्ण डेड स्किन रिमूव्ह होऊन जाते या मास्कने. जर तुम्हाला Cleanup ही करायला वेळ नसेल तर तुम्ही हा मास्कही फक्त लावू शकता 15 दिवसातून एकदा. या सर्व स्टेप झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाची शेवटची स्टेप म्हणजे मॉइश्चराईज करणं. मॉइश्चरायझर लावणं खूप इम्पॉर्टंट आहे. मॉइश्चरायझर तुम्ही लावून मॉइश्चरायझरनंतर तुमची स्किन कशी वाटते हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा की हे तुम्हाला Cleanup कसं वाटलं आहे, किती अफोर्डेबल प्राईसमध्ये आहे हे Cleanup. प्लीज मला नक्की कमेंटमध्ये सांगा कसं वाटलं. बाय.
पाहिलं ना किती इझी आहे हे सगळं. स्टेप बाय स्टेप जर तुम्ही केलं तर तुम्हाला खूप इझी पडणार आहे. अगदी 10 ते 15 रुपयामध्ये तुम्हाला हे फेशियल घरच्या घरी मिळणार आहे. या पॅकमध्ये 2 Cleanup तुम्ही घरी बसल्या करू शकता, इतकं प्रोडक्ट त्याच्यामध्ये असतं. तर प्लीज ट्राय करून बघा आणि नक्की मला सांगा कमेंटमध्ये की तुम्हाला हा व्हिडिओ आजचा कसा वाटला. आणि हो, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तिकडे जी बेल आयकॉन आहे तिलाही प्रेस करा, म्हणजे माझी व्हिडिओचा पहिला नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. तर चला ठीक आहे, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषय घेऊन. तोपर्यंत stay healthy, stay beautiful, bye.